आत्ताच माझ्या भावाचे लग्न झाले. माझी वहिनी साधारण रूपाने पाहायला छान होती, पण तिचा स्वभाव फारच शांत होता आणि ती सर्वांसोबत फार कमीच बोलायची. लग्नानंतर जेव्हा वहिनी घरी आली तेव्हा माझे तिच्यासोबत बोलणे झाले होते, पण जेव्हा मी वहिनीसोबत बोलायचो तेव्हाच ती माझ्यासोबत बोलत होती, अन्यथा काही काम असेल तेव्हाच माझ्याशी बोलायची. त्यामुळे मला समजून आले होते की माझी वहिनी फार शांत स्वभावाची आहे. पण कधी कधी मी वहिनीची मस्करी पण करत होतो, तेव्हा ती स्माईल द्यायची. माझ्या घरी आई आणि आम्ही दोघे भाऊ राहत होतो. माझ्या मोठ्या बहिणीचे काही वर्ष झाले लग्न झाले होते, तसेच माझ्या बाबांचे बरेच वर्ष झाले निधन झाले होते. आता वहिनी आल्यामुळे घरात नवीनच आनंदाचे वातावरण पसरले होते. एकदा मी माझ्या भावाला पण म्हणालो होतो की वहिनी तर फारच शांत स्वभावाची आहे, तर दादा म्हणाला हो बरोबर आहे, ती माझ्यासोबत सुद्धा जास्त बोलत नाही आणि ती फार शांत आहे. पण वहिनीने कमी वेळात घराची सर्व जबाबदारी पार पाडल्या होत्या. तसेही घरात जास्त कुणी राहत नव्हते, कारण मी बाहेर राहत होतो आणि दादा पण बाहेर राहायचा, त्यामुळे जास्त करून घरी वहिनी आणि आईच राहत होते. आता मी जेव्हा पण घरी आलो तेव्हा वहिनीसोबत माझे चांगले बोलणे होत होते, कारण वेळेनुसार आता वहिनी आणि माझे चांगल्या प्रकारे संवाद होऊ लागला होता. त्यामुळे मी वहिनीची आता मस्करी पण करत होतो. हळूहळू आता वहिनीमध्ये पण बदल दिसत होता आणि ती सुद्धा माझी मस्करी करू लागली. त्यामुळे मला पण फार छान वाटत होते, कारण आता घरात नवीनच आनंदाचे वातावरण पसरले होते. नाहीतर अगोदर मी घरी आलो की जास्त कोणाशी बोलत नव्हतो, कारण घरी फक्त आईच असायची. दादा सकाळी गेला की संध्याकाळी घरी येत होता आणि तेव्हाच त्याच्यासोबत थोडेफार बोलणे व्हायचे, कारण त्यानंतर मी आपल्या मित्राकडे जात होतो. पण आता वहिनी घरी आल्यावर मला फार छान वाटत होते, कारण वहिनी आम्हाला फार नवीन नवीन वस्तू खाऊ घालायची, नाहीतर आम्हाला त्या वस्तू बाहेरच खाव्या लागत होत्या. वहिनीला नवीन नवीन पदार्थ बनवायला फार आवडत होते आणि त्यामुळे आम्हाला पण फार चांगले वाटत होते. पण वहिनी जास्त शिकली नव्हती आणि आमच्या घरी सर्वच जण शिकले होते. मी, माझा भाऊ आणि बहीण आम्ही तिघे पण फायनलपर्यंत शिक्षण घेतले होते आणि आज शिक्षणामुळेच आम्ही नोकरीवर होतो. तसेच बहीण सुद्धा एका चांगल्या घरी पडली होती. तसेच आम्ही पाहायला पण फार छान होतो. पण वहिनी पाहायला फार साधारण होती, पण दादाला पाहता क्षणीच वहिनी आवडली होती. दादा आणि वहिनीचे एकमेकावर फार प्रेम होते. आधी ते एकमेकांना फार वेळ देत होते. दादा वहिनीला फिरायला सुद्धा घेऊन जात होता, पण एवढ्यात दादा फार बाहेर राहू लागला. त्यामुळे वहिनी थोडी नाराज राहत होती, कारण तिच्या चेहऱ्यावर तो नाराजीपणा स्पष्ट दिसत होता. कारण दादा फार दिवस बाहेर असल्यामुळे वहिनीसोबत दादांचे बोलणे तसेच भेटणे होत नव्हते आणि त्यामुळेच वहिनीला एकटेपणा वाटायचा. कारण मी सुद्धा घरी राहत नव्हतो. एक दिवस मी घरी आलो तेव्हा वहिनी दादासोबत फोनवर बोलत होती. वहिनीला माहीत नव्हते की मी घरी आलो आहे म्हणून, पण मी त्यांना बोलताना ऐकले. वहिनी म्हणाले की तुम्ही केव्हा येणार आहे, बरेच दिवस झाले तुम्ही घरी आले नाही, त्यामुळे मला तुमची फार आठवण येत आहे आणि घरी फार एकटेपणा वाटतो. तर दादा म्हणाला तुझा दीर लवकरच घरी येणार आहे, कारण त्याचे माझ्यासोबत बोलणे झाले आहे आणि तुला जिथे जायचे आहे तो तुला घेऊन जाईल. काही वेळाने मी वहिनीला दिसलो. वहिनीने माझ्याकडे बघून स्माईल दिली. मी वहिनीला मुद्दाम म्हणालो की मला का बरं असे वाटत आहे की तुम्हाला दादांची आठवण येत आहे? तर वहिनी म्हणाली, हो, मला दादांची फार आठवण येत आहे, कारण बरेच दिवस झाले ते आले नाही. मी वहिनीला सांगितले, आता मी आलो आहे तर तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला आता दादाची आठवण येणार नाही. मी असे म्हणताच वहिनीने फार सुंदर स्माईल दिली. त्यानंतर वहिनी म्हणाली, आपल्याला उद्या बाहेर जायचे आहे, कारण मला काम आहे. दुसऱ्या दिवशी वहिनी तयार होऊन जाण्यासाठी निघाली तेव्हा वहिनी फार छान दिसत होती. मी वहिनीला घेऊन त्यांच्या कामानिमित्त गेलो आणि बराच वेळ आम्ही बाहेर राहिलो. आज वहिनी बाहेर असल्यामुळे वहिनीच्या चेहऱ्यावर थोडा आनंद दिसत होता आणि वहिनीला बघून मला फार छान वाटत होते. त्या दिवशी तर आम्ही मनमोकळ्यापणाने एकमेकांसोबत गोष्टी केल्या आणि त्यामुळे वहिनीला फारच आनंद होत होता. मी आल्यापासून वहिनीसोबत नेहमी बोलत होतो, त्यामुळे मला समजून आले होते की वहिनीला बोलल्यामुळे आनंद होत आहे, कारण आता वहिनीचा तो एकटेपणा दूर होऊ लागला आहे. त्यामुळे आता वहिनीला दादाची जास्त आठवण पण येत नव्हती आणि वहिनी मला फार आनंदात दिसायची. वहिनीला आनंदात बघून मला फार छान वाटत होते. एक दिवस माझे मोठी बहीण घरी आली. लग्नानंतर पहिल्यांदाच ती घरी आली होती आणि वहिनी आणि बहिणीचे ही पहिलीच चांगली ओळख होती, कारण याआधी त्यांचे व्यवस्थित बोलणे झाले नव्हते. माझ्या बहिणीला एक मुलगा आणि एक मुलगी होते आणि त्या दोघांना पण ते घेऊन आली. आता घरात सर्वत्र गोंधळ होता, कारण बहिणीचे मुले लहान असल्यामुळे इकडे तिकडे खेळत होते आणि त्यांच्या आवाजामुळे घरात सर्वत्र एक वेगळेच वातावरण निर्माण झाले होते. बहीण आल्यानंतर वहिनीने त्यांना पाणी दिले आणि नंतर चहा बनवला, पण वहिनीच्या डोक्यावर आता कामाचे ओझे वाढले होते. पण वहिनी कधीच कुठल्याही कामाची तक्रार करत नव्हती आणि फार काम एकटीच करायची. तसेच बरेच दिवसानंतर बहीण घरी आल्यामुळे मला सुद्धा फार छान वाटत होते, कारण आता मी आपल्या भाच्यासोबत खेळत होतो. ते सुद्धा मला मामा म्हणून हाक मारायचे आणि माझ्या मागे यायचे. त्यांच्यामुळे मला अजूनच आनंद होत होता. संध्याकाळी मी त्यांच्यासाठी आईस्क्रीम तसेच इतर वस्तू खायला आणल्या आणि खाल्ल्यानंतर त्यांना फारच आनंद होत होता. मी वहिनीला जाऊन एक आईस्क्रीम दिली. वहिनी किचनमध्ये काम करत होती. वहिनी म्हणाली, आता मला फार काम आहे म्हणून मी नंतर खाणार. मी वहिनीला म्हणालो, अगोदर खाऊन घ्या, काम नंतर केले तरी चालेल. आता वहिनी माझ्याकडे बघून आईस्क्रीम खाऊ लागली. मी काही दिवस तिथे थांबलो आणि ते दिवस फार आनंदाचे गेले. एक तर बहीण आली होती आणि तिचे मुले घरी असल्यामुळे दिवस कसा जायचा काही कळतच नव्हते. जाताना वहिनीला म्हणालो की मी आता जात आहे आणि 3-4 दिवसात परत येईल. वहिनी म्हणाली, ठीक आहे, सावकाश जा आणि मला तुमची आठवण येईल, कारण दादा नसले तर तुम्हीच एक असता ज्याच्यामुळे मला फार छान वाटते. मी वहिनीला बाय म्हणालो, तसेच घरच्यांना सर्वांना बाय म्हणून आपल्या कामासाठी निघून गेलो.
3-4 दिवसानंतर जेव्हा घरी परत आलो तेव्हा घरचे वातावरण थोडे मला बदललेले दिसले. कारण जेव्हा मी घरी आलो तेव्हा सर्व घर शांत वाटत होते. मला कळले नाही की काय झाले आहे, पण जेव्हा मी वहिनीच्या खोलीत गेलो तर वहिनी सुद्धा शांत होती आणि तिच्या चेहऱ्यावरून असे वाटत होते की ती रडली पण आहे. मी वहिनीला विचारले काय झाले, तर वहिनी म्हणाले की माझे तुमच्या बहिणीसोबत भांडण झाले आहे. आणि वहिनीने मला सर्व गोष्टी सांगितल्या. आता तर मला प्रश्न पडला होता की काय करावे, कारण एकीकडे वहिनी होती आणि दुसरीकडे बहीण होती, त्यातल्या त्यात दादा सुद्धा घरी नव्हता. त्यामुळे आता मला अनेक विचार येत होते. मी वहिनीला म्हणालो, तुम्ही काळजी करू नका, मी बघतो. तुम्ही स्वतःला एकटेपणा वाटू देऊ नका, कारण मी तुमच्या सोबत आहे. मी असे म्हणताच वहिनी माझ्याकडे बघू लागली आणि एक सुंदर स्माईल दिली. त्यानंतर मी बहिणीकडे गेलो. बहिणीने मला काहीच सांगितले नाही, तसेच आई सुद्धा मला या विषयावर काहीच बोलली नाही, म्हणून मी पण त्यांना याबाबतीत विचारले नाही. पण काही दिवसानंतर अजून बहिणीचे आणि वहिनीचे भांडण झाले. बहिणीने त्या दिवशी वहिनीला फार गोष्टी ऐकवल्या आणि तिला अशा काही गोष्टी बोलल्या की त्यामुळे मला सुद्धा वाईट वाटले. तरीसुद्धा वहिनी काही न बोलता शांत होती. त्या दिवशी बहिणीने तिच्या कमी शिक्षणाबद्दल तसेच ती चांगले दिसत नाही त्याच्याबद्दल बऱ्याच काही गोष्टी बोलल्या. म्हणून मी जाऊन ताईला म्हणालो की तुला या गोष्टी बोलायची काही आवश्यकता नाही आहे. जरी वहिनी कमी शिकली असली तरीसुद्धा तिची वागणूक फार चांगली आहे, तसेच ती पाहायला साधारण आहे, तरी पण तिचे गुण हे फारच चांगले आहे. म्हणून तुला तिच्या शिक्षण तसेच तिच्या सुंदरतेमध्ये कमीपणा काढण्याचा काही हक्क नाही. आणि या जर गोष्टी दादाला माहीत झाल्या तर तो सुद्धा तुला फार रागवेल. कारण आज वहिनी होती म्हणूनच आई चांगली दिसत आहे, नाहीतर त्या दिवशी आईला काही पण होऊ शकत होते. कारण मागे आईची फार तब्येत खराब झाली होती आणि तिला चक्कर पण आला होता. त्यावेळेस वहिनीने आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली होती आणि त्यानंतर रात्रभर तिच्याजवळ थांबली, तिची काळजी केली. ते 2-3 दिवस वहिनीने आईची फार काळजी केली, त्यामुळे आईला बरे वाटले. आणि आम्ही सुद्धा त्यावेळेस घरी नव्हतो. तसेच वहिनीने फार कमी वेळात घरची जबाबदारी फार चांगल्या पद्धतीने पार पाडली आहे आणि आज वहिनीमुळेच घरात आनंद पसरला आहे. तसेच आईला सुद्धा ती काही कामे करू देत नाही, म्हणून तू वहिनीला नको ते बोलू नको. आणि ते पण तिची चुकी नसताना आता बहीण शांतच होती. त्या दिवशी वहिनी मला म्हणाली, आज तुमचे बोलणे ऐकून मला फार छान वाटत आहे आणि आज तुमच्या बोलण्यामुळे मला फार आनंद झाला आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.